Good morning friends.
Good morning.
तर आज आहे Ram Navami, तर तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही सकाळी लवकर उठलो, म्हणजे जास्तच लवकर उठलो, त्यामुळे आज सगळं लवकर आवरून झालं. नाश्ता, देवपूजा, जेवण सगळं लवकर आवरून आम्ही आज बसलेलो आहे. आणि आता टाईम फक्त 9, 9:15 होतो आहे.
जेवण अजून व्हायचं, जेवण नाही झालं.
हां, थोडं बाकी पण ऑलमोस्ट झालेलं आहे. सो आज बघू, आज रामाच्या मंदिरात जायला मिळते का कुठे, आज बघू. फिक्स नाही आहे, जात असेल तर तुम्हाला सांगूच. हॅलो फ्रेंड्स, मला माहिती आहे आपले ब्लॉग सध्या खूप उशिरा येत आहेत, खूप टाईम लागतो आहे ब्लॉग यायला, काय काय ब्लॉगमध्ये स्किप केले जात आहेत. कारण काय आहे की इथे वायफायचा इश्यू आहे आणि PCचा इश्यू आहे. सो त्यामुळे पाहिजे तसे एडिटिंग आणि पाहिजे तसं अपलोडिंग ते होत नाही आहेत टाईम टू टाईम. सो त्यामुळे उशीर होतो आहे ब्लॉग यायला आणि तुम्हाला बघण्यासाठी, त्यासाठी खूप खूप सॉरी. पण आमचा प्रयत्न तोच आहे की लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुमच्यापर्यंत कंटिन्यू रेग्युलर यावं. त्यासाठी तुमचा सपोर्ट पण आम्हाला पाहिजे की काय चुकतं आहे आमच्या व्हिडिओमध्ये किंवा काय अजून आम्हाला याच्यात बनवायला पाहिजे, करायला पाहिजे. तर तुम्ही प्लीज कमेंट्समध्ये सांगा आम्हाला की काय करू शकतो अजून याच्यामध्ये आम्ही नवीन नवीन कंटेंट कुठला आणून तुमच्यासाठी हा कंटेंट. तर कृपया आम्हाला याच्यामध्ये कमेंट्समध्ये कळवा नक्की. सो फ्रेंड्स, आता संध्याकाळ झालेली आहे आणि आपण बाहेर चाललो आहोत मालाडला. का चाललो समजेलच, मंदिरात जातो आहे. गोंदवलेकर महाराजांचं मंदिर आहे मालाड स्टेशनजवळ. तर फ्रेंड्स, आपण जाऊ आता तिकडे. आता ट्रॅफिकवर डिपेंड आहे किती वेळ लागतो पोचायला. आणि संध्याकाळी आपण एकाला भेटणार आहोत, ते पण तुम्हाला समजेल कोणाला भेटायचं ते भेटणार आहोत ते. आधी मालाडला जाऊ आणि मग त्या ठिकाणी जाऊ ज्याला भेटायचं आहे.
तर आम्ही निघालो आहोत मालाडला. आज Ram Navami आहे ना, त्यामुळे गोंदवले महाराज जे साताऱ्याचे आहेत त्यांच्या मठामध्ये आम्ही निघालो आहोत. तर आम्ही आता तिकडे भेटू.
स्कूटीकडे निघालेलो आहोत, पोचल्या तुम्हाला सांगतो आपल्याला पोचायला.
मला काय माहिती, तुला माहिती, तुझ्या
ट्रॅफिकवर डिपेंड आहे. बघू आता किती वेळ लागतो पोचायला ते.
भगवान गदगद हो गए और चंद्रदेव से बोले, हे चंद्रदेव.
आम्ही आता जस्ट इथे मलाड नटराज मार्केटच्या इथे पोहोचलो आहोत. ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे रे बाबा.
फ्रेंड्स, आता आपण पोहोचलेलो आहोत इकडे मालाडला मंदिराजवळ. आपण दर्शन घेऊन मग भेटू तुम्हाला. फ्रेंड्स, आपण आम्ही निघालेलो इकडनं मंदिरामधून.
तिथे फोन अलाउड नव्हता.
फोन अलाउड नव्हता, त्यामुळे फोटो आणि व्हिडिओ काय काढता नाही आले.
व्हिडिओ वगैरे करायला. त्यामुळे आम्ही काय व्हिडिओ वगैरे काय केला नाही, पण खरंच खूप मस्त आणि छान, एकदम असं शांत, ते काय म्हणतात रे त्याला, मेडिटेशन. मेडिटेशनसाठी खरंच खूप मस्त आणि शांत वाटते.
खरं पावित्र्य राखायला गेलंच पाहिजे होतं, त्यामुळे अलाउड नव्हतं ते एक प्रकारे बरोबर होतं. चला आपण निघू इथून, आता भेटू त्या स्पेशल व्यक्तीला.
हॅलो गाईज,
कसं वाटतं माझा नवीन लुक?
बघा मंगेशने आज नवीन लुक केलेला आहे. आज किती दिवस झाले मी सांगते नवीन लुक कर, नवीन लुक कर, पण नाही, साहेबांना साधं एकदम साधं राहायला आवडतं.
ॲक्च्युली नाही, ॲक्च्युली आम्ही गेलेलो गोऱ्या दुसऱ्या कामासाठी, पण ते फ्रेंड नाही भेटू शकले. पण आपण नंतर कधी भेटू. आणि पण तिकडे गेलोच होतो, बोललो नेहमीच्या माणसाकडूनच आपण कापून घ्यावे. आणि ही पण बोलली कापून घे, टाईम आहे तर. बोललो कापून घेऊ, बघू शेवाणी करून घेऊ. सो कसा वाटतो सांगा. नंतर आलो घरी, नंतर टाईम नाही भेटला, उशीर झालेला घरी यायला, त्यामुळे ब्लॉग पुढचं बनवायला जमलं नव्हतं. बट आता आमचं झालेलं आहे जेवण आणि सगळं, तर आता आम्ही झोपायची तयारी करतो आहे. आणि आम्ही मॅडम चालू होते सकाळी रोयाला.
बिझनेससाठी जावं लागतं, काय करू शकतो.
त्यामुळे आम्ही असा चेहरा पाडून बसलेलो आहोत.
बरं वाटतं, आनंद होतोय मला खरंच.
आनंद होते, ठीक आहे, चालेल, ओके.
सो फ्रेंड्स, आपण भेटू आता उद्याच्या भागात. आजचा ब्लॉग इथे संपूया. स्वतःची काळजी घ्या आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये नक्की करून सांगा. तोपर्यंत good bye, good night.
Good night, bye bye.